शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात असणाऱ्या काकडमाळ येथील जिल्हा परिषदेची शाळा मुसळधार पावसामुळे कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने विद्यार्थी नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. याबाबत जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी या जीर्ण झालेल्या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या जागेत स्थलांतर केले होते. लवकरच या भागातील तीन वर्ग खोल्यांची जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निर्मिती केली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी किरण कुवर यांनी दिली आहे. शिक्षण व्यवस्थेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या शिरपूर तालुक्यातच शिक्षण व्यवस्था ढासळल्याचं बघायला मिळालं आहे. शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असणाऱ्या काकडमाळ या गावातील अठ्ठावीस विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेली जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेत प्राथमिक शिक्षण दिलं जात होतं. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून शाळेची दुरवस्था झाल्याने स्थानिक नागरिकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील प्रशासनाला दुरुस्तीसाठी पत्रव्यवहार केला होता. मात्र लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला होता. अखेर जीर्ण झालेली शाळा मुसळधार पावसामुळे कोसळली आहे. या शाळेतील विद्यार्थी आधीच दुसरीकडे स्थलांतर केल्याने मोठी दुर्घटना टळली आहे.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग सातपुड्या पाड्यात आपण आदिवासी भागातील काकडमाळ या गावामध्ये आलेलो आहोत. इथं यायला साधा रस्ता नाही. मागे आपण जिल्हा परिषदेची शाळा बघू शकता. काल इथं पावसामुळे या जिल्हा परिषद शाळेची इमारत वाहून गेलेली आहे. ती इमारत पडून गेली आहे, त्यामुळे जिल्हा परिषद शाळा ही इथं उद्ध्वस्त झालेली आहे. याआधी शिरपूर फर्स्टच्या वतीने आम्ही वारंवार निवेदने दिले, वारंवार शिक्षण विभागाला सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी असतील यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी या शाळेकडे कानाडोळा केल्यामुळे आज ही शाळेची ही अवस्था झालेली आहे. आणि याला जबाबदार हेही तेच लोक आहेत ज्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या जगभरात, देशभरात, राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यात ही अवस्था बघून गावकऱ्यांना त्रास होतो आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे.
काकडमाळ ही एम पी बॉर्डरवरची शाळा आहे, तालुका शिरपूरमधील. आणि ह्या शाळेची तीन वर्षापूर्वी दुरुस्ती झालेली होती, परंतु अति पावसामुळे आणि त्या भागामध्ये खूप पाऊस असल्यामुळे रात्रीच्या पावसामध्ये त्या वर्गखोल्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी किंवा शिक्षकांना कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही आहे. पण पर्याय व्यवस्था म्हणून अंगणवाडीच्या वर्गखोलीमध्ये गाव गावाच्या एका ग्रामस्थानं त्यांच्या शाळा घरामध्ये शाळेला जागा दिलेली आहे. पण आता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय पालकमंत्री महोदय आणि त्या ता तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत यांच्या माध्यमातून डी पी सीमधून दोन वर्ग खोल्या आणि एक मुख्याध्यापकाची खोली असे तीन वर्ग खोल्यांसाठीचा निधी मंजूर करण्यात येणार तात्काळ आणि तात्काळ त्याचे बांधकाम करण्यात येईल. आणि जेवढ्या लवकर आम्हाला त्या वर्ग खोल्यांचे बांधकाम करून त्या ठिकाणी नवीन सुसज्ज इमारत देण्याचा आमचा सर्व प्रशासनाचा प्रयत्न राहील. त्या पटसंख्या आहे आज रोजी अठ्ठावीस आणि दोन शिक्षक कार्यरत.
आहेत.
दोन वर्ग खोल्यांचा काही भाग कोसळला आहे, त्याच्यामुळे दोन्ही पण वर्ग खोल्या पाडून टाकायच्या आहेत आता आणि त्या ठिकाणी नवीन वर्ग खोल्या आम्ही घेऊन आलो. नाही, डी पी सीमध्ये आम्ही घेतलेलं होतं त्याची नवीन वर्ग खोल्यांसाठी. डी पी सीच्या निधीमधून नवीन वर्ग खोल्यांसाठी आम्ही अगोदरच त्या शाळांचं नाव घेतलेलंच होतं. तिथं दोन वर्ग खोल्या आम्ही नवीन बांधकामासाठी घेणार होतो.
शिक्षण धडे गिरवट होते.
नाही, तसं या ठिकाणी अवस्था नाही आहे.
येत्या वर्षभरात येथे नव्याने तीन खोल्यांची निर्मिती केली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.